आषाढ शुक्ल 11 व कार्तिक शुक्ल 11 या दोन एकादशींना महाएकादशी असे म्हणतात. त्यातील आषाढी एकादशीला शयनी एकादशी तर कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी असेही म्हटले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी शेषनागावर भगवान श्रीविष्णू शयन करतात. ते कार्तिकी एकादशी पर्यंत झोपलेलेच असतात अशी श्रद्धा आहे. म्हणूनच चातुर्मासाचा आरंभ आषाढ शुक्ल 11वा होतो व कार्तिक शुक्ल 11वा संपतो. हे 4 महिने व्रतस्थ राहायचे. हे 4 महिने सणासुदींनी भरलेले असतात. आषाढी एकादशीच्या या व्रताला विष्णुशयनोत्सव असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार मृदुमान्य नावाच्या एक दैत्य राक्षस शंकराची आराधना करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले आणि त्याच्याकडून वर घेतला की त्याला कोणत्याही देवांकडून, मानवाकडून, प्राण्याकडून मरण प्राप्त होणार नाही, फक्त एका स्त्रीच्या हातून तो मरेल. या मृदुमान्याने या वरामुळे सर्व देवा बरोबरचे युद्ध करून स्वर्ग व तिन्ही लोक त्यांनी जिंकून घेतली आणि श्रीविष्णूस जिंकण्यासाठी तो वैकुंठास गेला. उभयतांच्या लढाईत श्रीविष्णूचा पराभव होऊन तो शंकराकडे गेले, पण शंकरही आपल्या वरामुळे हताश झाले होते. नंतर ब्रह्मा, विष्णू, महेश व सर्व देव एका पर्वताच्या गुहेत लपून राहिले. त्यामुळे देवांचाही उपवास घडला. तिथे ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांच्या श्वासाने एक देवी उत्पन्न झाली. तीच एकादशी देवी होय. तिचे रूप अत्यंत तेजस्वी, देखणे, हातात शस्त्र धारण केलेली सुंदर देवी होती. सर्व देवाने तिची प्रार्थना केली. तिने नंतर देवांना अभय देऊन मृदुमान्याला ठार मारले. देवांनी तिची स्तुती केली आणि तिनेही सांगितले की माझे एकादशीचे व्रत जे लोक करतील ते सर्व पापांपासून मुक्त होतील. पौराणिक कथेनुसार सूर्यवंशामध्ये मांधाता नावाचा राजा होता. तो महान प्रतापी लोकराजा होता. तो आपल्या प्रजेचे मुलाप्रमाणे पालन करीत होता. त्याच्या राज्यात कधीही दुष्काळ पडत नव्हता. प्रजेतील लोकांना कोणत्याही व्याधी आजार नव्हते. त्या राजाच्या कोशागारात दुष्ट मार्गाने मिळवलेले धन थोडेसुद्धा नव्हते. तो अशा प्रकारे राज्य करीत असताना पुष्कळ वर्षे लोटली. एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात 3 वर्षे पाऊस पडला नाही. त्यामुळे अन्नधान्य कमी पडू लागले आणि दुष्काळ पडला.
खाण्या पिण्यासोबतच यज्ञ वगैरे करण्यासाठीही अन्नही मिळत नव्हते. लोक त्यांच्या राजाकडे यायचे आणि त्याला या दुष्काळाचा सामना करण्याची विनंती करायचे. पण राजाही विवंचनेत होता. त्याला आपल्या प्रजेची बिकट अवस्था बघवत नव्हती. एके दिवशी तो सैन्यासह जंगलात गेला. तो अनेक ऋषी मुनींच्या आश्रमात गेला. काही दिवसांनी राजा ब्रह्मदेवांचा पुत्र अंगिरा ऋषींच्या आश्रमात पोहोचले. अंगिरा ऋषींचा आशीर्वाद घेऊन राजाने येण्याचे प्रयोजन सांगितले. राजाने अंगिरा ऋषींना सांगितले की दुष्काळामुळे त्यांच्या राज्यात हाहाकार माजला आहे. लोक अन्नासाठी व्याकुळ आहेत. पावसाअभावी पिकांची वाढ होत नाही. तुम्ही मला या संकटातून बाहेर पडण्याचा काही मार्ग सांगा. तेव्हा अंगिरा ऋषी म्हणाले की हे राजन, या संकटातून बाहेर पडण्याचा उत्तम मार्ग म्हणजे आषाढ शुक्ल एकादशीला पद्म एकादशीचे व्रत नियमाप्रमाणे पाळणे. त्याच्या पुण्य प्रभावामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडेल. त्यामुळे समृद्धी येईल, जनता सुखी होईल आणि अन्न संकट दूर होईल. या एकादशीचे व्रत केल्याने सर्व प्रकारची संकटे दूर होतील. हे व्रत तुमच्या संपूर्ण प्रजाजनांसह आणि मंत्र्यांसह करा. राजा अंगिरा ऋषींना नमस्कार करून आपल्या नगरात परतला. पद्म एकादशीच्या दिवशी त्यांनी सर्व प्रजाजन आणि मंत्र्यांसह विधिवत हे व्रत पाळले. या व्रताचे पुण्य लाभल्याने राज्यात चांगला पाऊस झाला, त्यामुळे पिकांचे उत्पादन चांगले आले. त्याचे राज्य पुन्हा संपत्ती आणि धान्याने परिपूर्ण झाले. लोक सुखाने राहू लागले.